Bhadgaon येथील शांतीनगर भागातील स्वच्छतेअभावी नागरिकांचे आरोग्य धोक्यात आल्याने तेथील स्वच्छता तात्काळ करा अशा मागणीचे निवेदन Bhadgaon नगर परिषदेचे मुख्याधिकारी रवींद्र लांडे यांना आज दिनांक 3 जुलै 2025 वार गुरुवार रोजी दुपारी 2 वाजता RPI आठवले गटाचे Bhadgaon तालुका अध्यक्ष खेडकर अण्णा यांच्या वतीने देण्यात आले. गेल्या अनेक दिवसापासून शांतीनगर समोरील शासकीय विश्रामगृहाला लागून असलेले एकमेव सार्वजनिक शौचालय असून त्याची अतिशय दयनीय अवस्था झाली आहे. शौचालयात पाणीच नसल्याने मोठ्या प्रमाणात दुर्गंधी येत असल्याने महिला व नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. एकीकडे Bhadgaon नगर परिषदेचे उत्कृष्ट कार्य स्वच्छतेबाबत असताना दुसरीकडे मात्र अस्वच्छता दिसून येत असल्याने महिला वर्गांमध्ये सर्वत्र नाराजींचा सूर उमटत आहे. शौचालयाचे झालेली दुरवस्थामध्ये महिला वर्गांना उघड्यावर शौचालयास बसावे लागत असल्याने महिलांमध्ये संताप व्यक्त होत आहे. याबाबत मुख्याधिकारी यांनी तात्काळ दखल घेऊन शौचालयाची तातडीने स्वच्छता करावी, अन्यथा Republican Party of India Athawale गटाच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा Bhadgaon तालुका अध्यक्ष खेडकर अण्णा यांनी दिला आहे. निवेदन देतेसमयी खेडकर अण्णा यांच्यासह शांतीनगरवासीय उपस्थित होते.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.